तिसरा डोळा.
नमस्कार, तिसरा डोळामध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. आता आपण आहोत सांगलीच्या अ, कृष्णा नदी पात्राजवळ. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी अ, शेरी नाल्याचं दूषित पाणी अ, किंवा गटार मिश्रित अ, दूषित पाणी या ठिकाणी नदीपात्रात अ, मिसळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अ, पूर्णपणे नदीपात्रामध्ये हे पाणी अ, या ठिकाणी मिसळत आहे. न या ठिकाणी गटार अ, पूर्णपणे फुटलेले आहे आणि फुटलेल्या गटार येथून या ठिकाणी अ, नदीपात्रामध्ये खुलेआम पाणी अ, पसरत आहे. आपण अ, माझ्या मागे पाहू शकता, या ठिकाणी नदीपात्रामध्ये पूर्णपणे अ, दूषित आणि मळी मिश्रित शेरी नाल्याचं पाणी या ठिकाणी खुलेआम पसरत आहे. तिसरा डोळा न्यूजसाठी सतीश चव्हाण, सांगली.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा..